नमस्कार, Paisa Yeke Paisa या मराठी अर्थविषयक यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सर्वसाधारण एक दीड वर्षापूर्वीची ही घटना, म्हणजे थंबनेल तुम्हाला समजलं आहे, त्यामुळे ते काय आहे काय नाही त्याबद्दल न बोलता डायरेक्ट आता त्या विषयाला मी सुरुवात करतो. आणि ही सत्य घटनेवर आधारित कथा, सत्य घटनेवर आधारित अनुभव, असं काय जे समजायचं ते समजा, पण तो माझाच अनुभव आहे. त्यामुळे म्हटलं की एक दीड वर्षापूर्वीची ही घटना, दोन हजार पंचवीस चालू आहे आत्ता, बरोबर, म्हणजे जुलै, सहा महिने, बरोबर आहे, अगदी एक्झॅक्टली एक दीड वर्ष होत आलं. तर झालं असं की सिबिल स्कोअर माझा बऱ्यापैकी चांगला नेहमीच, म्हणजे आता तुम्हाला मी एवढं यूट्यूब चॅनल चालू करून त्याबद्दल माहिती देतोय, अर्थविषयक थोडीफार आपली चर्चा करतोय, याचा अर्थ मी सुद्धा थोडंफार काहीतरी केअरफुल आहेच आहे. आणि त्यामुळे काय होतं की ह्या सगळ्या गोष्टींचा मी विचार करत करतच ह्या अर्थविषयक गोष्टी ज्या आहेत ते डोक्यात ठेवतो, त्याबद्दल विचार करतो, वाचतो, माहिती घेतो वगैरे वगैरे, आणि त्याचा अनुभव त्याचा माझ्या आपल्या डेली लाईफमध्ये पण यूज करण्याचा प्रयत्न करतो. तर असंच मी माझा सिबिल स्कोअर बऱ्यापैकी चांगला, त्यामुळे एका बँकेचा, म्हणजे माझं त्या बँकेमध्ये खातं पण आहे, पण मी आता त्या बँकेचं नाव नाही घेत. आता ती बँक कोणती काय आणि त्या बँकेला मी विनाकारण व्याज वर्षभर भरलं, हे जे तुम्ही थंबनेलमध्ये वाचलं आहे, तर ती बँक कोणती ती मी तुम्हाला शेवटी हिंटमध्ये सांगेन. कुठल्या बँकेचं मला नाव नाही घ्यायचं आहे, कारण तो व्यवहाराचा आणि त्यांच्या त्या पॉलिसीचा भाग आहे. त्यामुळे त्या बँकेला कोणी नावं ठेवावं किंवा त्या बँकेला कोणी ॲप्रिशिएट करावं हा विषय इथे अजिबात नाही. पण चूक जर माझ्याकडूनच झाली असेल तर त्या बँकेला नावं ठेवण्यात पण अर्थ नाही ना. मग ती काय चूक झाली, आणि असं चूक मान्य करणं हे सुद्धा मोठं धाडसाचं काम आहे, कारण ती चूक मान्य करावी आणि ती केल्यानंतर, ती सुधारल्यानंतर इतरांना तरी किमान ती चूक सांगावी की बाबा रे, ही माझ्याकडनं चूक झाली होती, ही चूक तू करू नको, की जेणेकरून तुझा लॉस होणार नाही. किमान एवढं सांगण्यापुरतं तरी नॉलेज आपल्याकडे यावं ना, तसा हा विषय समजा. तर विषयाला स्टार्ट करतो. एक दीड वर्ष पूर्वीची ही घटना. मला ते रेग्युलर मेसेज यायचे की सर, तुम्हाला प्री अप्रूव्ड personal loan दोन लाखाचं मिळालेलं आहे, प्री अप्रूव्ड loan आहे, म्हणजे तुम्हाला दोन लाखाचं अप्रूव्ह झालेलं loan आहे. बरं, मधून अधून फोन यायचे, म्हणजे त्यांचे कॉल सेंटर जे असतात ते ठरलेले असतात, त्यांच्याकडे आपला सगळ्यांचा डे डेटा असतोच. म्हणजे तुमचं कुठल्याही बँकेत खातं असो किंवा नसो, सिबिल रेकॉर्ड जर तुमचा व्यवस्थित असेल तर हा डाटा सगळीकडे सर्क्युलेट होतो. तुम्हाला वेगवेगळ्या बँकांचे फोन येत राहतात की सर, तुम्हाला अमुक अमुक या पद्धतीचं loan मिळू शकतं, तुम्हाला काय रिक्वायरमेंट असेल तर सांगा, अशा पद्धतीचं. तर माझं त्या बँकेतच खातं असल्यामुळे काय होतं रेग्युलर फोन, सर तुम्हाला दोन लाख प्री अप्रूव्ड loan झालेलं आहे, म्हणजे अप्रूव्ह आहे, फक्त तुम्ही ऑनलाईन जरी ते सबमिशन वगैरे काय केलं की लगेच तुम्हाला तुमच्या खात्यात दोन लाख मिळू शकतात, काही रिक्वायरमेंट असेल तर नक्की सांगा. मी आपलं रेग्युलर हा ठीक आहे, ज्यावेळी गरज असेल त्यावेळी नक्की सांगेन वगैरे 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 करत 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 हे पुन्हा आपलं मी ऑनलाईन माझं जे आहे ते अकाउंट ऑपरेट करतो. मग ऑनलाईनवरती लॉग इन केलं की त्यांचा एक पॉपअप विंडो येणारच, pre approved loan two lakh rupees, up to two lakh rupees असं लिहिलेलं असायचं आणि continue to proceed or cancel. Me cancel करायचो, पुढे जायचो. असं करत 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 दिवस पुढे ढकलत होतो ढकलत होतो म्हणजे मला ते लोनची गरजच नव्हती ना. दोन लाख रुपये घेऊन म्हणजे करायचं तरी काय, हा विषय असतोच नाही, म्हणजे आपल्याकडे त्याचं काय नियोजनच नसेल तर घ्या कशासाठी, हा विषय. आणि ही खरी तर ही पण एक चूक आहे हा त्यातली, पण पुढे सांगतो तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे. मग एकदा काय झालं, थोडासा असा एक क्रंच होतोच ना, काहीतरी एक काम निघतं, मग तिथे आपल्याला थोडेफार पैसे कमी पडतात, रोलिंगसाठी सुद्धा पैसे कमी पडतात, म्हणजे हे शॉर्ट टर्मसाठी सुद्धा पैसे आपल्याला हवे असतात, पण ते अमुक ठिकाणावरून आपल्याला मिळत नाहीत, जे आन येणारे असतात पैसे ते आपल्याला येत नाहीत, असं काहीतरी घडतं. आणि मग अशी काही एक नॅरो कंडिशन क्रिएट झाली इकॉनॉमिक की आपण मग विचार करतो आता ठीक आहे, मग आता सगळेच मार्ग बंद असतील तर लोनचा पर्याय आपण जो आहे तो वापरूया. आणि असं झालं. मग म्हटलं ते प्री अप्रूव्ड loan आहेच आहे, आपल्याला एक दोन लाख रुपये इकडे तिकडे जे काय माझं काम होतं त्यात कमी पडत आहेत, आणि हे काय मी लगेचच दोन तीन महिन्यामध्ये म्हटलं तरी ते नील करू शकतो, हा माझ्या डोक्यातला पहिला विचार. मग मी त्या ह्याच्यावरती क्लिक केलं, ॲप्लाय कन्सिडर म्हणजे कंटिन्यू प्रोसेस प्रोसेस कंटिन्यू करा म्हणून त्याच्यावरती मी अप्लाय केलं. लगेचच दुसऱ्या दिवशी मला फोन आला की सर आपण आपण आमच्या बँकेमध्ये लोनसाठी अप्लाय केलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद वगैरे वगैरे वगैरे. मग आता तिथून प्रोसेस स्टार्ट झाली. प्रोसेस स्टार्ट झाल्यानंतर एका एक्झिक्युटिव्हने बँकेतल्या मला फोन केला की सर तुम्ही असं असं ॲप्लिकेशन दिलेलं आहे, किंवा ॲप्लिकेशन नव्हतं ते ॲक्च्युली, तुम्ही रिक्वायरमेंट दिलेली आहे, तर तुम्हाला ते loan पाहिजे ना, तर ते पाहिजे असेल तर ऑनलाईनच आपली प्रोसेस आहे आता बऱ्यापैकी, तर त्यावरती तुम्हाला मी गाईड करू शकतो. बरं म्हटलं ठीक आहे. आणि हे personal loan मी बऱ्याच वर्षांनंतर काढलं, म्हणजे पहिलं कधी काढलं होतं तेही मला आठवत नाही, इतक्या वर्षानंतर हे personal loan गेल्या एक दीड वर्षापूर्वी काढलं होतं. मग ठीक आहे म्हटलं, मला ते सांगा तुम्ही, तुम्ही जसं गाईड कराल तसं मी ते फॉलो करतो. मग त्याने एक ते एक लिंक पाठवली, त्या लिंकवरती ते सगळं ॲप्लिकेशन, तुमचं नाव, गाव, पत्ता, आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचे इन्कम प्रूफ्स जे काय आहेत ते, म्हणजे ते सगळे लागतातच ना, तुम्हालाही माहिती आहे ते. मग तो तुमचा एखादा फोटो वगैरे वगैरे वगैरे, ते लिंक भरून तुम्ही मला सबमिट करा. सबमिट झालं की मी पुढचं काय आहे ते सांगतो. ठीक आहे. त्याने मला ती लिंक पाठवली व्हॉट्सअपला, त्याप्रमाणे मी कंटिन्यू केलं. कंटिन्यू केल्यानंतर फॉर्म सबमिशन झाला, तुमचा ॲप्लिकेशन I D तिथे क्रिएट झाला. आता हे जे मी सांगतोय ना ते एका दृष्टीने पर्सनल लोनची प्रोसेस काय आहे हे पण तुम्हाला त्यामध्ये समजून जाईल. म्हणून हे थोडंसं तुम्ही <laughs> ऐका, म्हणजे सोपं जाईल personal loan अप्लायच करायचं असेल तर. आणि हीच प्रोसेस आहे. ठीक आहे. मग ते <clears throat> तो दिवस त्या पूर्ण ह्याच्यामध्ये गेला. ॲप्लिकेशन I D create झाला, ॲप्लिकेशन नंबर क्रिएट झाला. दुसऱ्या दिवशी कॉल सेंटरमधून त्यांचा फोन की सर तुमचं ॲप्लिकेशन I D generate झालेलं आहे आणि आता तुम्ही दोन लाख जे तुम्ही अमाऊंट टाकलेले आहे तर त्याला एलिजिबल आहात. तर आता याच्या पुढची प्रोसेस जी आहे ती प्रोसेस तुमची ऑनलाईन व्हेरिफिकेशन, ऑफलाईन व्हेरिफिकेशन अशी होईल. मी म्हणलं ठीक आहे. मग ऑफलाईन व्हेरिफिकेशनसाठी काय, <clears throat> तर ऑफलाईन व्हेरिफिकेशनसाठी एक माणूस तुमच्या घरी येईल किंवा तुम्ही जो पत्ता द्याल तिथे येईल आणि तुमचं घर, तुमचे हे सगळे, तुमची चौकशी वगैरे जे आहे, तुम्हीच ती व्यक्ती आहात वगैरे हे सगळं बघेल आणि मग पुढची प्रोसेस होईल. ठीक आहे म्हटलं. मग तेवढा उद्याचा दिवस जरा तुम्ही तुमच्या कामामधून काढू काढा की जेणेकरून तुमचं व्हेरिफिकेशन फेल जाऊ नये. दिवसभरात ते तुम्हाला कॉल करतील जवळपास आल्यानंतर. ओके. मग मी दुसऱ्या दिवशीची वाट बघितली, माझं काम जे काय आहे ते थांबवलं. त्यानंतर व्हेरिफिकेशनसाठी एक आला कॉल मला आणि कॉल तो म्हटला की सर मी अमुक अमुक इथे आलो आहे, तुम्ही घरी आहात का? मी म्हटलं हां आहे, या. तो आला. आल्यानंतर मग त्यांनी आपलं रेग्युलर नाव काय, पत्ता काय, आव काय, त्या <laughs> सगळं जे काय डिटेल असतात तेच आपण भरलेले दहा वेळा, तेच पुन्हा रिपीट विचारायचे. ठीक आहे. घराच्या समोर उभा केलं, म्हणजे दरवाजाच्या इथेच एक मला माझा फोटो घा घेतला. मी म्हटलं हे नेमकं काय हो? माझी जरा चौकस बुद्धी आहे. मग मी म्हटलं हे काय नेमकं? नाही म्हटलं सर हे ऑनलाईन आम्हाला आता पाठवावं लागतं आणि हे लोकेशन अटॅचमेंट आहे याला, म्हणजे फोटो काढला आणि फोटो फक्त पाठवला असं होत नाही, तर तिथलं लोकेशन जे आहे ते लोकेशन तिथे बँकेमध्ये सबमिट होतं. असं आहे का म्हटलं. व्हेरी गुड, ठीक ठीक. म्हणजे मी इथं आहे, ह्याच ॲड्रेसवरती आहे, हे तुमच्या फोटोसह तिथे मेन्शन होणार. ठीक आहे म्हटलं, छान, चांगली गोष्ट आहे. मग ते ऑ ऑफलाईन व्हेरिफिकेशन झालं. मी त्याला काही विचारत बसलो नाही की तुम्ही म्हणजे हे कसं काय पुढे होईल का नाही का, किती दिवसात, कारण ते त्यांची एजन्सी आणि ती एक थर्ड पार्टी असतं, त्यामुळे त्यांना ते बँकेचं काय चाललं आहे ते त्याबद्दल माहीत नसतं. त्यांचं काम फक्त एवढंच, माणूस जागेवर आहे की नाही ते बघणं, त्याचा फोटो घेणं, ते लोकेशनसह तिथेच आहे हे त्या बँकेला कळवणं, एवढं काम असतं. त्यामुळे ठीक आहे, एवढा आपल्याला एक अनुभव आहे, त्यामुळे it's okay. मग त्या एक फॉर्मॅलिटी म्हणून चहा वगैरे घेणार का असा तसा विषय, पण ते काय थांबले नाहीत, निघाल गेले. ठीक. आता तिसऱ्या दिवशी म्हणजे त्या पहिली आपली जी स्टार्ट झाली तिथून ते आता तिसरा दिवस आला. तिसऱ्या दिवशी नाही नाही त्याच दिवशी म्हणजे ज्या दिवशी ऑफलाईन व्हेरिफिकेशन झालं त्याच दिवशी संध्याकाळी पुन्हा कॉल सेंटरमधून त्या लेडीचा फोन आला. ती म्हटली सर आता एक ऑनलाईन तुमचं व्हेरिफिकेशन होईल, ते उद्या होईल. ठीक आहे म्हटलं. मग त्यासाठी काय मला पुन्हा घरीच थांबावं लागेल का? नाही नाही म्हटले, कुठेही तुम्ही असाल तरी चालेल, फक्त एकच काम करा, तुम्ही तुम्हाला एक लिंक मी शेअर करते, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही जेव्हा अवेलेबल असाल कम्फर्टेबली, म्हणजे तुमचा वेळ तुम्ही देऊ शकता, मी म्हटलं किती वेळ चालेल हे ऑनलाईन व्हेरिफिकेशन? तर ती म्हटली काय नाही, एक पाच मिनटाच्या आतसुद्धा होतं, फक्त एवढंच असं असावं की तुम्ही जिथे आहात तिथे सूर्यप्रकाश व्यवस्थित येईल, तुमचा चेहरा व्यवस्थित दिसेल, तुमचा आवाज समोरच्याला व्यवस्थित ऐकायला जाईल, हे एवढं तुम्हाला करायचं आहे. बरं म्हटलं ठीक आहे. आणि आणखी काय? तर आणखी एक म्हटले एका कोऱ्या कागदावरती, एका कोऱ्या पेपरवरती तुमची सिग्नेचर करा आणि ती सिग्नेचर जेव्हा ते सांगतील समोरची व्यक्ती तेव्हा ती त्या ह्याच्यामध्ये दाखवा, तुमच्या मोबाईलमध्ये वगैरे ती दाखवा. म्हटलं ठीक आहे चला. आणखी काही? काय नाही म्हटले, एवढंच लागेल, बाकी तुमचे सगळे डॉक्युमेंट आप आमच्याकडे आलेले आहेत. मग हे ऑनलाईन व्हेरिफिकेशन बरं का, ठीक आहे. मग मी माझ्या एका आपल्या कामाच्या ठिकाणी होतो, त्याप्रमाणे कॉल आला, त्या लिंकवरती मी गेलो, सॉरी कॉल नाही आला, मी त्यांनी पाठवलेल्या त्या लिंकवरती गेलो. त्या लिंकसोबत त्यांनी काय काय लागेल काय हे सगळं जे तोंडी मला माहिती सांगितली होती ती पण त्यांनी दिली होती. म्हणजे एकूण त्यांची सर्व्हिस जी आहे ती ठीक आहे, म्हणजे बरी वाटली. ओके, क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर ती समोरची समोर थोडं एक काही सेकंदाचं वेटिंग गेलं, you are in queue वगैरे असं काहीतरी होतं तिथे लिहिलेलं, मला आठवत नाही आता. मग लगेच तिथे बँकेचा लोगो, एक बॅनर मोठा लावलेली आणि एक अशी चेअरवरती निवांत म्हणजे <laughs> बसलेली एक ऑफिशियल, हा not unofficial, तर ऑफिशियल ती एक लेडी होती. तिने लगेच ते मला hi hello good morning good afternoon काय ते झालं. त्यानंतर तुम्ही आता ऑनलाईन व्हेरिफिकेशनसाठी कम्फर्टेबल आहात का सर? हो आहे. कोणती लँग्वेज तुम्हाला सिलेक्ट करायला आवडेल, मराठी, हिंदी, इंग्लिश? मी म्हटलं कोणतीही चालेल, तसं काय नाही. नाही तुम्ही सांगा. मी म्हटलं मला काय नाही मराठी नाही सा असं म्हणजे माझा तो का कन्फ्युजनचा विषय की मी काय करू. मग मी म्हटलं ठीक आहे इंग्लिश घ्या, तुमच्यासाठी पण माझ्यासाठी पण, ओके ठीक आहे. मग ते इंग्लिशमध्ये त्यांनी ते ट्रा हे चालू केलं संभाषण की तुम्ही कुठे राहता, म्हणजे वे तुमचा स्टे स्टे म्हणजे तुमचा तो पत्ता सांगा, कोणता रेसिडेन्शियल ॲड्रेस सांगा. मग तो सांगितला. त्यानंतर तुमचं वर्किंग प्लेसचा ॲड्रेस काय ते सांगा, तुम्ही आत्ता सध्या कोणत्या स्टेटमधून बोलता आहात, तर त्यांनी मी सांगितलं महाराष्ट्रातून, अमुक अमुक या सिटीमधून. ओके ओके. मग ते लोकेशन वगैरे काय असेल त्यांचं ते बघत होते. ते झाल्यानंतर ठीक आहे सर, तुम्ही किती लाखासाठी loan हे केलं आहे वगैरे वगैरे ते विचारलं. मग मी दोन लाख म्हणलं, प्री अप्रूव्ड loan होतं हे, तुमच्या ह्याच्याकरून फोन आला वगैरे वगैरे, त्या सगळ्या गोष्टी म्हणजे बा मागे घडल्या त्या क्लिअर केल्या, तेवढ्याच, जास्त काही नाही. आणि मग तुमची एक सिग्नेचर आहे, ती सिग्नेचर फक्त आता तुमच्या तुम्ही असं हे करून दाखवा, म्हणजे असं मोबाईलमध्ये हे समोर, म्हणजे तो व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच होतं एक प्रकारचं ना, त्यामुळे त्यांनी ते मी असं दाखवलं. मग ते तेवढा त्याचा स्क्रीनशॉट वगैरे ते काहीतरी घेत असतील, कॅप्चर करत असतील. आणि ते झाल्यानंतर डिजिटल साईन असा हा एक काहीतरी प्रकार असू शकतो. ओके <clears throat> ठीक आहे सर, तुमचं व्हेरिफिकेशन झालं आहे. हे पाच मिनटाच्या आत सगळा विषय संपला. संपल्यानंतर ते लॉग ऑफ झालं. लॉग ऑफ झाल्यानंतर मी <clears throat> माझ्या कामामध्ये.
त्या संध्याकाळी सगळं पूर्ण झालं. संध्याकाळी मला वाटतं आठ साडेआठच्या दरम्यानच पुन्हा मेसेज आला की तुमचं ॲप्लिकेशन I D जे आहे ते ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि त्या ॲप्लिकेशन I डीच्या अगेन्स्टमध्ये दोन लाखाचं जे प्री अप्रूव्ड loan आहे ते सँक्शन झालेलं आहे. आता हे प्री अप्रूव्ह प्री अप्रूव्ड म्हटल्यानंतर ते सँक्शन होणारच होतं, त्यामुळे मला ती काय भीती वगैरे नव्हती की होतं आहे की नाही, होतं आहे की नाही, काय प्रॉब्लेम येतो आहे की काय वगैरे हे ते. कारण ऑफलाईन जे व्हेरिफिकेशन झालं त्यामध्ये सुद्धा जे ते एक दोन रेफरन्स मागतात, आपलं नाव हे ते सगळं म्हणजे स्मूथली प्रोसेस जे आहे ती क्लिअर होती. मलाही काय लपवायचं नव्हतं, समोरच्यालाही काय तसा विषय नव्हता, काहीच नाही. त्यामुळे ते इझिली होऊन गेलं आणि सँक्शनचा मेसेज आला. मग आता सँक्शनचा मेसेज आल्यानंतर मग मी त्या एक्झिक्युटिव्हला फोन केला, म्हणजे रात्री नाही केला, दुसऱ्या दिवशी. सर म्हटलं असा असा मेसेज आलेला आहे. हो म्हटलं सर, तुम्हाला ते मेसेज आलेला आहे, फक्त एकच राहिलं आहे की कोणत्या अकाउंटला, म्हणजे तुमचं बँक अकाउंटचा सेविंग नंबर जो आहे, सेविंग अकाउंटचा, करंट अकाउंटचा जो काय आहे तो एक द्यायचा राहिला, तेवढा तुम्ही द्या. मग तो दिल्यानंतर त्याने ते मेन्शन केलं त्याच्यामध्ये आणि मला वाटतं चौथ्या दिवशी ते पैसे माझ्या <clears throat> नाही नाही सिक्वेन्स नको चुकायला, कारण चूक हितच झालेली आहे. चौथ्या दिवशी ते संध्याकाळपर्यंत ते म्हटले की आज बघू जमलं तर, नाही तर मग उद्यापर्यंत तुम्हाला कसल्याही परिस्थितीत अकाउंटला पैसे जमा होतील, सँक्शन तर झालेलं आहे, ओके. म्हणजे फक्त मॅनेजरची सिग्नेचर किंवा त्याला ऑथॉरिटी वगैरे काहीतरी असेल तर ती बाकी असते, तेवढी होऊन जाईल वगैरे. आता योगायोग, आता <clears throat> म्हणजे कहाणी में ट्विस्ट हा प्रकार. माझं योगायोगाने त्या रूटला काम निघालं आणि त्या ब्रँचच्या पुढं मला जायचं होतं. गाडी काढली, निघालो आणि म्हटलं आता सहज जाता जाता काय करूया, आपण बँकेत जाऊन भेटू तरी. म्हणजे कसं आहे, सगळंच ऑनलाईन झालेलं आहे बऱ्यापैकी. म्हणजे ऑफलाईन तो फक्त एक माणूस आपला व्हेरिफिकेशनचा आला, भेटून गेला वगैरे, पण हे बाकी सगळं जे आहे ते म्हटलं किमान ब्रँचमध्ये तरी जावं. मग तिथं मे I help you असतंच ते, त्यांना विचारलं, मॅडम हा असा असा जो I D आहे, ॲप्लिकेशन I D, त्या अगेन्स्टमध्ये माझं एक loan सँक्शन झालं आहे, जरा चेक करता का? त्यांनी ते बघितलं आहे, I D वगैरे टाकला, पॅन नंबर विचारला, हा it's okay, हा बा हा सर तुमचं झालेलं आहे, दोन लाख रुपये तुमचं काहीतरी अमाऊंट आहे, ती ती अमाऊंट आज किंवा उद्या तुमच्या अकाउंटला ती जमा होईल, अकाउंट नंबर पण इथे मेन्शन वगैरे आहे, सगळं झालं. आता बाकी सगळे प्रश्न इकडचे तिकडचे वगैरे झाल्यानंतर आता मेन प्रश्न जो आहे आजचा, म्हणजे ज्या थंबनेलसाठी एवढा वेळ मी घेतला असं समजा, तर तो प्रश्न मी त्यांना विचारला. मॅडम म्हटलं एक मला विचारायचं आहे की आता हे दोन लाखाचं loan तुम्ही मला सँक्शन करून दिलं आहे, तर हे मी एक तीन चार महिन्यांनी रिटर्न करू शकतो का? याचा हप्ता, ई एम आय हे सगळं मला तुम्ही ते दिलेलं आहे मान्य आहे, पण मला हे दोन तीन महिन्याने मला ते काय करायचं आहे, परतफेड करायचं आहे, करू शकतो का? किती किती हप्ते झाल्यानंतर प परतफेड करू शकतो, असं काय आहे?
तर आता तिथे खरा मला तो म्हणजे काय म्हणतात ते शॉकिंग. <laughs> नाही सर म्हटले, असं होत नाही, म्हणजे तुम्हाला एक्झिक्युटिव्हनी सांगितलं नाही का? मी म्हटलं काय त्याच्याबद्दल मी विचारलंच नाही आणि त्यांनीही काय सांगितलं नाही असं आहे. अच्छा ठीक आहे, तर ह्या लोनमध्ये कसं आहे सर, तुमचं loan जे आहे ते loan तुम्ही कंप्लीट बारा महिने म्हणजे एक वर्ष वापरावंच लागेल. म्हणजे एक वर्षापर्यंत तुम्ही ई एम आय भरायचे आहेत आणि मग एक वर्ष झाल्यानंतर ऑन रिक्वेस्ट, तेही डायरेक्ट करू शकता न कर, ऑन रिक्वेस्ट तुम्ही क्लोजर करू शकता. म्हणजे आता माझ्या डोक्यावर हात मारून घ्यायचीच पाळी आली. का? मला ते वर्षभरासाठी loan नकोच होतं. पण आता तुम्ही म्हणाल की सँक्शन झालं होतं, करून टाकायचं ना कॅन्सल. पुन्हा तोच विषय असतो की सँक्शन झालेलं लोनसुद्धा जर आपण काय केलं, डिनाय केलं, म्हणजे मला ते loan नको आहे असं म्हटलं आणि त्यांना ते माघारी घ्यावं लागलं, तरी त्याचा रिपोर्टमध्ये सिबिल स्कोअरमध्ये प्रॉब्लेम होतो, सिबिल स्कोअर डाऊन होतो. ही एक टीप म्हणून किंवा एक माहिती म्हणून तुम्ही घ्या आणि हे कुठल्याही बँकरला विचारा, तो सांगेल. म्हणजे अप्लाय केलं तरीसुद्धा तुमचा सिबिल स्कोअरला अफेक्ट होतो. तुम्ही रिजेक्ट केल्यानंतर, तुम्ही रिजेक्ट, हां, समोरचा रिजेक्शनचं सोडून द्या, तुम्ही डिनाय केलं की मला नको आहे loan, सँक्शन झालेलं, तरीसुद्धा तो काय होतो, सिबिल स्कोअरवरती परिणाम होतो. आता इकडे आड इकडे विहीर असा प्रकार. पैशाची तर गरज होती थोडीफार, म्हणजे पण आता पूर्ण तर पैसे पाहिजे नव्हते आणि पूर्ण एक वर्षासाठी पाहिजे नव्हते हे मला माहिती होतं. पण सँक्शन होण्याआधी हे विचारायचं हे माझ्या डोक्यात आलं नाही, तिथं मी फार मोठी चूक केली. आणि सँक्शन झाल्यानंतर हा विषय माझ्या डोक्यात आला. तिथं त्या व्यक्तीने जे आहे ते सांगितलं, त्या व्यक्तीचंही काय चुकलेलं नाही, बँकेचंही काय चुकलेलं नाही असं मला वाटतं आता. मग ठीक आहे म्हटलं, आता काय, मग ह्याला पर्याय काय नाही का, पार्ट पेमेंट तरी करू शकतो का? नाही सर, तुम्ही एक वर्षभरासाठी काहीही करू शकत नाही. एक वर्ष झाल्यानंतर तुम्ही पार्ट पेमेंट करा किंवा फुल क्लोजर करा, हे सगळं पुढे होऊ शकतं, पण ट्वेल्व मंथ मिनिमम बारा महिने तुम्हाला हे loan वापरावंच लागेल. झाला विषय. ठीक आहे म्हटलं. सँक्शन झालं, त्याच संध्याकाळी मला ते अकाउंटला पैसेही जमा झाले. त्यातले थोडेफार जे लागत होते माझ्या कामासाठी ते काढले आणि बाकीचे पैसे आहे तसे त्याच अकाउंटला ठेवले. म्हणजे ते उचलणे हा प्रकार असतोच ना, म्हणजे सेव्हिंगलाच ठेवले, त्याने पाठवलं त्या माझ्या लो माझ्या अकाउंटला पाठवलं ना असं. आता मी म्हटलं आता हे पैसे जर मी काढले बाहेर इकडे तिकडे वापरले तर ते पूर्णपणे यूज होणार आहेत आणि पुन्हा त्याची मला गोळाबेरीज करून पुन्हा ते loan फेडण्यासाठी मला पुन्हा वर्षाने ते लागणार आहेत. मग म्हटलं आता हे काय करूया, आहे तसे त्या अकाउंटला राहू द्या आणि चालू द्या आपली गाडी पुढे हळूहळू हळू.
मग तिथून निघालो आणि त्या एक्झिक्युटिव्हला एक फोन केला, कन्फर्मेशनसाठी केला की बाबा रे असं आहे का, मला आज बँकेमध्ये हे कळलं. तर तो एक्झिक्युटिव्ह म्हणला हो सर हे असं आहे. मग मी म्हटलं तुम्ही आधी नाही का सांगायचं? नाही सर, हे सर्वसाधारणपणे असं सगळ्या बँकांचे रूल आहेतच. होय का म्हटलं, मला नाही माहिती म्हटलं. अच्छा ठीक आहे, पण तुम्ही आधी सांगितलं असतं तर बरं झालं असतं, मी माझी काय अरेंजमेंट दुसरीकडून होते का बघितली असती. दोन लाखाचं मला एवढं काय लगेच अर्जंट काम नव्हतं, त्यातले थोडेफार पैसेच मला बरं झालं, चला जाऊ द्या असू द्या, आता त्यांना बोलण्यात तरी काय अर्थ, चूक आपली असं समजूया. आणि मग मी ते loan जवळजवळ तीन महिने मला खरं तर उपयोग झाला त्याचा, म्हणजे अगदीच उपयोग झाला नाही असं नाही, पण ती तीन महिने त्याचे हप्ते भरले, चार महिने भरले, पण त्याच्यानंतर मला म्हणजे ते मी का भरतोय हप्ते असंच फील होत होतं. म्हणून मी म्हटलं की ते तीन महिने ठीक आहे, तीन चार महिने मला ते पैसे वापरता आले किंवा मला ते कारणी लागले, पण त्याच्यानंतर मी उगाचच विनाकारणच ते हप्ते भरतोय, विनाकारणच बँकेचं व्याज भरतोय असं मला वाटायला लागलं होतं. म्हणजे जवळपास त्याचा काहीतरी पाच साडेपाच हजार रुपये हप्ता आला होता, त्यातला अडीच हजार रुपये ते मुद्दल कट व्हायचं आणि अडीच हजार रुपये व्याज कट व्हायचं. दर महिन्याला अडीच हजार रुपये जवळपास माझं व्याज जात होतं. म्हणजे विचार करा, आठ महिने जरी म्हणलं तरी सोळा सतरा हजार रुपये तर मी असेच, म्हणजे त्याला काय आपण एक शब्द आहे ना आपल्याकडे, अक्कल खाते जमा केले. मग शेवटी कसं तरी ते एक वर्ष झालं, वर्ष झाल्यानंतर आता म्हणजे ह्याचा अर्थ गेल्या सहा महिन्यापूर्वीची गोष्ट. मग ते गेलो, म्हणजे ज्या दिवशी मी वाट बघत होतो अक्षरशः की म्हणलं हा दिवस कधी येतोय, बरोबर हा हप्ता गेला की तो हप्ता गेल्यानंतर मी बँकेत जाऊनच बसतो आणि बाबा हे क्लोज करून टाक, हे असं ठरलं. तर बँकेचा पण आणखीन विषय म्हणजे तुम्हाला माहितीसाठी सांगतो, म्हणजे आणखीन एक ॲडिशनल टीप, तुमचं जर loan सँक्शनिंग किंवा तुम्ही loan उचललं आहे ते जर एंड ऑफ the month असेल, कधी एंड ऑफ the month, तर ते लोक काय करतात माहिती आहे का, की त्या पुढच्या तुमचा जो हप्ता म्हणजे उचललं तुम्ही समजा एक पंचवीस तारखेला, थोडं एक पाच दिवस आधी, तीसचा महिना पा पंचवीसला तुम्ही उचललं, बरोबर. म्हणजे मला ती चूक आणखीन एक महिना जास्त एक्सटेंड झाली, हे मी तुम्हाला आता सांगतो, ते काळजीपूर्वक ऐका. पंचवीसला loan सँक्शन झालं, पंचवीसला माझ्या अकाउंटला आला असं गृहीत धरा, बरोबर, एक्झॅक्ट डेट नाही, आता पेपर घेऊन बसलेलो नाही मी त्यामुळे. तर ती तारीख एंड ऑफ the month आली ना, आणि हप्ता कधीपासून चालू झाला होता, महिन्याच्या पहिल्या आठवड्यात, बरोबर. मग त्यांनी मला काय सांगितलं की सर तुमचं एंड ऑफ the month आलेलं आहे, आता जवळजवळ पहिला हप्ता म्हणजे तुमचा जो गेला हप्ता, लास्ट लेटेस्ट जो गेला हप्ता आहे तो किती तारखेला होता, सात तारखेला, बरोबर. सातपासून आता काय झालं, तुम्ही पंचवीस तारखेपर्यंत ते loan वापरलंय ना, याचा अर्थ सात तारखेचा हप्ता आधी क्लिअर होऊ द्या तुमचा, आणि सात तारखेचा हप्ता क्लिअर झाल्यानंतर तुम्ही कधीही या.
बघा, म्हणजे शेवटी त्यांचंही चुकीचं नाही, दिवसावर सुद्धा त्यांचं काय असेलच ना की एवढं व्याज ते दिवसावरती काउंट होणारच आहे, मग ते सुद्धा पैसे का सोडावेत, हा विषय पण असू शकतो. ठीक आहे म्हटलं, परत आलो. मग पुन्हा सात तारखेचा हप्ता माझ्या अकाउंटवरून तो डिडक्ट झाला. झाल्यानंतर पुन्हा आठ तारखेला गेलो. आठ तारखेला म्हटलं सर असं असं आहे, बरोबर आहे, हां ठीक आहे, आता भरू शकतो, भरू शकतो. म्हणजे मला ऑन the spot पंचवीस तारखेला क्लोज करायचं होतं, तोपर्यंत जे काय असेल ते मी म्हटलं ना तुम्ही व्याज घ्या, पण तसं नाही, तो हप्ता जाऊ द्या आणि मग ठरवा. बरं, पुन्हा एक आणखी त्यात म्हणजे अक्कल खाते जमा, पुढची गोष्ट म्हणजे हे कॉमन आहे, म्हणजे ही चूक काय फार मोठी नाही आहे, ते आहेच, मला माहिती पण होती. सर तुम्ही प्री क्लोज करताय, म्हणजे प्री क्लोज म्हणजे तुमचं तीन वर्षाचं loan होतं, तुम्ही एका वर्षातच क्लोज करताय, त्यामुळे काय ह्याला चार्जेस लागतात. मी म्हटलं हो माहिती आहे सर, दोन चार टक्के काय चार टक्क्याच्या आतच असतात, अडीच तीन टक्के जे काय असेल ते, मला काहीतरी टू पॉईंट सेवन असं काहीतरी चार्जेस लावले त्यांनी, म्हणजे राहिलेल्या टोटल लोनवरती. आणि ते चार्जेस कन्सिडर करून हे ॲड करून त्यांनी ते पूर्ण टोटल डिटेल काढली आणि हे एवढे एवढे तुम्ही भरा, ते चेकने भरा, अमुक करा तमुक करा, हे झालं आणि ते loan क्लोज झालं. म्हणजे सांगायचा विषय काय ह्याच्यामध्ये, personal loan काढताना तुमची गरज खरोखरीच वर्षभरासाठी आहे का हे आधी कम कन्फर्म करा, पहिली गोष्ट. जर दोन तीन महिन्यासाठी जर तुम्हाला पैसे हवे असतील तर तुम्ही इकडून तिकडून कुठून काहीतरी जमा करण्याचा प्रयत्न करा, नाही तर ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट काय, अशी कुठली बँक आहे का की जी बँक अशी कंडिशन लावत नाही की वर्षभर तुम्हाला हे loan ठेवावंच लागेल, वर्षभर तुम्हाला हे कंटिन्यू हप्ते भरावेच लागतील, त्यानंतरच तुम्ही क्लोज करू शकता, असं आहे. जर अशा अटी जर असतील तर ती बँक सोडून दुसऱ्या बँकेकडे बघा. म्हणजे हे एक आहे की तुम्ही loan घ्या पण तुम्ही शॉर्ट टर्ममध्ये भरू शकत नाही किंवा तुम्ही शॉर्ट टर्ममध्ये repay करू शकत नाही, ही अट कुठल्या बँकेची नाही, अशा ठिकाणी जा आणि तिथे personal loan काढा. तुमचं सिबिल चांगलं आहे, सगळं सगळं सगळे ओके, पण अशा अटीमध्ये शॉर्ट टर्मसाठी तुम्हाला पैसा पाहिजे असतो आणि लाँग टर्मसाठी, लाँग टर्म्स म्हणजे तसा लाँग टर्म नाहीच म्हणा, पण पुन्हा पुढचे सात आठ महिने तुम्हाला पैसे भरावे लागत असतील तर उपयोग काय, असा विषय. मग ही माहिती जी आहे ती मला तरी नव्याने कळली होती, कारण ह्याच्या आधी कधी मी loan काढले ते कधी असे फेडले ते मलाही माहीत नाही, म्हणजे आठवत नाही ॲक्च्युली, माहीत नाही असं नाही, आठवत नाही, असं काही मला जाणवलं नाही, पण ह्यावेळी असा अनुभव मला आला. आता मग ते बँकेची चूक आपली चूक हा विषय आता वाढवण्यात किंवा त्याच्यावर चर्चा करण्यात पॉईंट नाही, पण अशा पद्धतीची चूक तुमच्याकडे तुमच्याकडून होऊ नये म्हणून म्हटलं हा छोटासा का होईना एक अनुभव आहे, तुमच्याशी शेअर करावा. आता शेवटी तुम्हाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ती बँक कोणती होती, तर ती बँक एच डी क्वालिटीची बँक होती. म्हणजे आता तुम्हाला हिंटमध्ये ती बँकेचं नाव कळलं, हाय डेफिनेशन बँक आहे ती, एच डी क्वालिटी म्हणजे <laughs> लक्षात आलं असेल आता तुम्ही, म्हणजे तुम्हाला ते कळले आहे. मला माहिती आहे तुम्ही तेवढे स्मार्ट आहात, ती कोणती बँक आहे हेही तुम्ही ओळखलं, कमेंटमध्ये नाव लिहायचीसुद्धा गरज नाही. पण त्या बँकेची ती तशी अट आहे. इतर बँकांचं अजूनही माहिती नाही आणि मी माहिती घेतलीही नाही, कारण म्हटलं आता पुन्हा तसं तसा टाईपचा पर्सनल लोनचा विषयच घ्यायला नको. तर असा हा माझा छोटासा अनुभव होता. पण त्या अनुभवा म्हणजे ते अक्कल खाते जे मी पुढचे पैसे भरले की नाही एक सतरा सोळा हजार आणि पुन्हा ते दोन अडीच टक्के एक्स्ट्रा चार्जेस, ते सगळे माझ्या अनुभवाच्या ह्याच्यामध्ये जमा झाले. म्हणजे हेच जे आता हे तुम्ही बाजूला पैशाची थैली बघता ना, ही तुम्हाला देतोय की ह्याच्यामधून तुम्ही ते पैसे तुम्ही वाचवा. म्हणजे अशा पद्धतीने चुकू नका, फसू नका. फसवणूक नाही म्हणतायत पण चुकू नका. तू त्याप्रमाणे सगळी माहिती घ्या आणि मग अप्लाय करा आणि loan करून घ्या. ठीक आहे, इथेच थांबतो. कसा वाटला हा अनुभव आणि तुमच्याही बाबतीत असं काय झालं असेल तर नक्की इथं शेअर करा, तुमचं स्वागत असेल. पहिल्यांदा व्हिडिओवरती जर आला असाल, म्हणजे चॅनलवर आला असाल आणि बघत असाल, थोडीशी ॲड व्हॅल्यू ॲड झाली असेल की नवीन माहिती काहीतरी मिळाली असेल, किंवा कदाचित तुम्हाला सगळं माहिती आहे असं गृहीत धरतो मी, पण मग असंच काय तुमच्या बाबतीत झालं का वेगळं, तरी तुम्ही इथं मेन्शन करू शकता. आणि महत्त्वाचं पुन्हा एकदा चॅनलला लाईक ह्या सॉरी व्हिडिओला लाईक करा, चॅनल इतरांबरोबर मित्रांबरोबर शेअर करा आणि महत्त्वाचं तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून जा. काळजी घ्या आणि अशा पद्धतीच्या चुका टाळण्याचा नक्की प्रयत्न करा. Thank you, धन्यवाद.